मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील बनगरवाडी येथील सुपुत्र, सातारा येथील सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक अमोल किसनराव बनगर यांना दैनिक प्रभातने उद्योगभूषण पुरस्कार सातारा येथील कपूर कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक फारुख कपूर आणि मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन ऑफ सातारा माजी अध्यक्ष राजेंद्र मोहिते यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आला आहे. महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी रत्न मान तालुक्यात जन्माला आले. अशाच या रत्नांच्या यादीमध्ये अजून एका नावाचा समावेश झाला, ते म्हणजे यशवंत बापू बंडगर घराण्याचं भूषण आणि बनगरवाडी गावचे सुपुत्र आणि सातारा येथील उद्योजक अमोल किसनराव बनगर यांना दैनिक प्रभातने उद्योगभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. सातारा येथील कपूर कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक फारुख कपूर आणि मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन ऑफ सातारा माजी अध्यक्ष राजेंद्र मोहिते यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अमोल बनगर यांना उद्योगभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल बनगरवाडीसह पंचक्रोशीने मोठा आनंदोत्सव साजरा केला. मान तालुक्याने खूप मोठे अधिकारी आणि व्यक्तिमत्व निर्माण केले आहेत. मान तालुका जरी दुष्काळी असला तरी महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी योगदान देण्यामध्ये मान तालुक्याने कसलीही कसर सोडली नाही. औद्योगिक, क्रीडा, सहकार, कृषी, वैद्यकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक आणि इतर क्षेत्रांमध्ये महाराष्ट्रात मान तालुका नक्कीच अग्रेसर आहे. अमोल बनगर हे व्यक्तिमत्व असं आहे की स्वतःच्या कुटुंबापुरतं मर्यादित नसून बनगरवाडी गावाचं, मान तालुक्याचं, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवले आहे. अमोल बनगर यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर आणि जिद्द चिकाटीच्या जोरावर हे आज यश निर्माण केलं आहे, ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. याचा बनगरवाडीसह मान तालुक्याला अभिमान आम्हाला वाटतोय. अमोल बनगर यांनी वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी बांधकाम व्यवसायाला सुरुवात केली. अमोल बनगर यांनी अल्पावधीतच त्यांनी आपला व्यवसाय मोठा केला आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपले नाव मोठे केले. ते करत असताना आपले मूळ गाव बनगरवाडी, तालुका मान या आपल्या गावाची नाळ त्यांनी तुटून दिली नाही. बनगरवाडी गावामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे आणि करत आहेत. अमोल बनगर यांच्या दखल घेऊन दैनिक प्रभातने त्यांना उद्योगभूषण पुरस्कार प्रदान केला आहे. उद्योगभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल अमोल बनगर यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.